Beed जिल्ह्यामध्ये मात्र मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र वाल्मिक कराड यांचा हात असल्याची माहिती देखील समोर आली. मात्र वाल्मिक कराड यांच्यावर मात्र बरेच काही गुन्हे आहेत असं देखील माहिती समोर येत आहे. कारण की वाल्मिक कराडच्या फसवणुकीचे दहशतीचे किस्से अनेक लोक सांगत आहेत. मुंडे यांच्याकडे कृषी मंत्री पद असताना चारशे शेतकऱ्यांना हार्वेस्टर यंत्राचे रखडलेले अनुदान मिळवून देतो म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांकडून आठ लाख रुपये आपल्याला आपल्या दलालांच्या माध्यमातून त्यांनी असे जवळपास बत्तीस ते पस्तीस कोटी मुंबईतील विविध हॉटेलमध्ये जमा करून मोठा घोटाळा केलेला आहे. तसंच हार्वेस्टरच्या अनुदान मिळाले नाही, तसंच शेतकऱ्यांचे पैसेही वापस दिले नाहीत. त्यामुळे वाल्मिकच्या दहशतीमुळे शेतकरी पुढे येईनात. तसंच फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही या हार्वेस्टर घोटाळ्याची योग्य ती चौकशी करा. तसेच त्यासाठी आमदार रत्नाकर गुट्टे यांनी देखील आवाज उठवला होता. त्यांना या घोटाळ्याची पाळीमुळे देखील माहिती आहे. या वाल्मिकच्या फसवणुकीती फसवणुकीबाबत आणि दहशतीबद्दल अजून कोणाकडे काही माहिती असेल तर नक्कीच कळवा, अशी देखील माहिती आता समोर येत आहे.